29 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास खामगाव शहर व परिसरात जोरदार पाऊस झाला. त्यामुळे खामगाव शहरातील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. जोरदार पडलेल्या पावसामुळे घाटपुरी नाका परिसरात पूरस्थिती निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. व्यापारी संकुलातील दुकानांमध्ये पावसाचे पाणी घुसल्यामुळे त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना फोन लावून त्यांना घाटपुरी नाका परिसरातील माहिती सांगितली असता ते सांगतात की नगर परिषदेमध्ये पाणी उपसा करण्याचे पंप नाही, पंप खराब झालेले आहे, अशी उडवाउडवीचे उत्तरे माजी नगराध्यक्ष श्रीमती सरस्वती ताई खासने यांना दिली. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये नगर परिषदेविषयी तीव्र संताप व्यक्त होत आहेत. माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घाटपुरी नाका परिसरात जाऊन सदर पावसाचे पाणी साचलेल्या व्यापारी संकुलातील दुकानांची पाहणी केली व याबाबत जिल्हाधिकारी बुलढाणा, उपविभागीय अधिकारी खामगाव व मुख्याधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे सदर घटनेची माहिती दिली. त्यानंतर लगेच कंत्राटदार यांच्या माध्यमातून पंप बोलावून दुकानातील पाणी उपसण्याला सुरुवात झाली. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने तेथील जमा झालेले पाण्याची वाट मोकळी करण्याचे काम करण्यात आले. त्यावेळेस संकुलनामधील व्यापारी व दुकानदारांनी नगर परिषदेच्या गलथान कारभाराविरुद्ध अनेक शिव्याश्राप दिल्या व नंतर नगर परिषदेच्या असभ्य दुर्लक्षपणामुळे आमचे लाखो रुपयाचे नुकसान झाले, अशी खंत माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंद यांच्याकडे व्यक्त केली. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष श्रीमती सरस्वतीताई खासने, माजी नगरसेवक ओमप्रकाश शर्मा. याप्रसंगी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी त्वरित नालीचे बांधकाम करा व नंतर दुसरे बांधकाम करा, असे निर्देश नगर अभियंता मस्के व संबंधित कंत्राटदारांचे प्रतिनिधी यांना दिले. जोपर्यंत नालीचे बांधकाम पूर्ण होणार नाही तोपर्यंत रस्त्याचे काम करू देणार नाही, असा इशारा परिसरातील माजी नगरसेवक ओम शर्मा यांनी दिला व या परिसरात मागील 17 दिवसांपासून सणासुदीच्या दिवसांमध्ये पिण्याच्या पाण्याचे नळ आले नसल्यामुळे नागरिकांनी रोष व्यक्त केला. रस्त्याचे काम होताच अनेक वेळा पाईपलाईन फुटल्यामुळे नागरिकांना त्रास झाला व पाईपलाईन शिफ्टिंग या कामा अगोदर नाली बांधकाम करणे गरजेचे असताना नियोजन शून्य कारभारामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. त्याबद्दल सानंद यांनी नगर परिषदेविरुद्ध तीव्र रोष व्यक्त केला असून या कृतीचा तीव्र निषेध केला.